नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विजया परब तुम्हा सर्वांचे स्वागत करते SwaminchiChhtrchhaya या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय आहे नवरात्र, 9 दिवस उपवास. उपवास केल्याने मानसिक शांतता, आध्यात्मिक शांतता, डिटॉक्सिफिकेशन, कॅलरी कंट्रोल हे फायदे होतात. लक्षात ठेवा 5 नियम. पित्त होऊ तब्येत बिघडणार नाही. शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. नवरात्रीचे 9 दिवसात मनोभावे देवीची आराधना केली जाते. अनेकजण 9 दिवसांचे उपवासही ठेवतात. उपवास ठेवण्याची प्रत्येकाची कारणे वेगवेगळी असतात. काही जण पोटाला आराम मिळावा म्हणून, तर काही जण धार्मिक कारणांमुळे उपवास ठेवतात. उपवास केल्यामुळे अनेकांना थकवा जाणवतो, अशक्तपणा येतो, शरीरात पोषक तत्वांची कमतरता भासते, काहींचं वजन कमी होण्याऐवजी अधिकच वाढते. नवरात्रीत 9 दिवसांच्या उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून या उपवासाला काय खावं, काय अजिबात खाऊ नये याचे सोपे नियम. उपवासाला काय खाऊ नये? उपवासाच्या दिवसांमध्ये साबुदाणा आणि बटाटा हे 2 पदार्थ मोठ्या प्रमाणात खाल्ले जातात. पण उपवासामुळे होणारं शरीराचं नुकसान टाळण्यासाठी साबुदाणा आणि बटाटा हे दोन्ही पदार्थ खाऊ नये. या पदार्थांच्या सेवनाने उपवासाच्या दिवशी जास्त कॅलरीज घेतल्या जातात. साबुदाणा हाय कॅलरी फूड आहे. खास करून जे लोक जास्त धावतात, ॲथलीट असतात, त्यांनीच साबुदाणा खावा. ज्यांचे वजन जास्त आहे, ज्यांना डायबिटीज, त्यांनी बटाटा साबुदाणा खाणं टाळायला हवं. उपवासाच्या दिवसात काय खावं? उपवासात सर्वात उत्तम खाण्याचा पदार्थ म्हणजे राजगिरा. राजगिऱ्यात कॅल्शियम असते आणि पचायला पण जड असतो. त्यामुळे राजगिरा खाल्ल्यानंतर पटकन भूक लागत नाही. राजगिऱ्याचे थालीपीठ, उपमा, दशमी, राजगिऱ्याच्या लाह्या असे पदार्थ करून तुम्ही खाऊ शकता. बटाट्याऐवजी रताळे उकडून खाऊ शकता. या प्रकारचा आहार घेतल्यानं मानसिक शांतता राहते. शरीर हायड्रेट ठेवा. फळं, फळांचा रस आहारात घ्या. फक्त सकाळी उठल्या उठल्या फळं खायला जाऊ नका. भूक लागायची वाट पहा. भूक लागली नसेल तर जबरदस्ती खाऊ नका. दिवसभरात कधीही एक ग्लासभर ताक पिऊ शकता. लिंबू पाणी, आवळ्याचं सरबत, कोकम सरबत घेऊ शकता. उपवासाच्या वेळेत बरेच जण जास्त प्रमाणात खातात, ते टाळायला हवं.
ज्यामुळे गॅस, पित्त, ॲसिडिटी होते. कोण म्हणतं चहाने ॲसिडिटी होते? डॉक्टर सांगतात चहा करण्याची योग्य पद्धत. कितीही चहा घ्या, त्रास होणार नाही. उपवास कोणी करू नये? अनकंट्रोल डायबिटीज, डेंग्यू, मलेरिया, TB यांसारखा मोठा आजार होऊन गेला आहे. प्रेग्नन्सी सुरू आहे. तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करत आहात. सिव्हिअर ॲसिडिटी, डोकेदुखी, मायग्रेनचा त्रास असेल तर उपवास न केलेलाच चांगला. उपवास करण्याचे फायदे: मानसिक शांतता, आध्यात्मिक शांतता, डिटॉक्सिफिकेशन, कॅलरी कंट्रोल हे फायदे होतात. उपवास केल्यामुळे अंगावरची सूज कमी होऊ शकते, अंग जड होत नाही. पण उपवासात तळलेले पदार्थ, दुधाचा वापर अति केल्यास उलटे परिणाम होतात. वजन आणि शुगर लेवल वाढते. ही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा. तसेच लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण जेणेकरून मी नवीन माहिती अपलोड करेन त्यावेळी तुमच्या मोबाईलवरती एक नोटिफिकेशन मिळेल. माझी ही माहिती संपूर्ण ऐकल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. तुमचा आजचा दिवस स्वामीमय जावो हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.